मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सोलापूर शहरातील पूर्व विभागातील पद्मशाली चौक, औद्योगिक बँक, दत्तनगर, दाजीपेठ, सत्तर फूट रोड, कमटम वसाहत, एकतानगर, अक्कलकोट रोड, गांधीनगर, कोंडानगर, जुना कुंभारी नाका, आकाशवाणी केंद्र, नीलमनगर, माळीनगर, विनायकनगर, विजयनगर, गोंधळी वस्ती, महालक्ष्मी चौक, कर्णिकनगर, Walchand college, W I T college, Ashok Chowk, Gentyal Chowk, जुना घरकुल रोड आदी परिसरात यंत्रमाग क्षेत्रातील, गारमेंट क्षेत्रातील व असंघटित क्षेत्रातील आदी कामगारांचा या परिसरात जास्त वावर असतो. या कामगारांचे काही कामानिमित्त किंवा त्यांची पत्नी, आई, मुलगी किंवा नातेवाईकांना काही अंतरावर त्यांचे बिडी कारखाने असतात. त्यांना ने आण करतेवेळी हे कामगार स्वतःचे वाहन किंवा कारखान्याचे मालक मुनुम आदींचे वाहन घेऊन जात असतात. ट्रॅफिक पोलिसांकडून अडवणूक करून कागदपत्रांची मागणी केली जाते. वास्तविक पाहता यंत्रमाग कामगार दिवसभर काबाड कष्ट करून त्यांना दोनशे ते चारशे रुपये मजुरी मिळते. यावेळी सतीश दासरी, बालाजी बुधाराम, विष्णू गुंडेटी, नरसिंह संगा, तिमप्पा मातगुंडी, सतीश गोरंटला, दामोदर येलदी, सोमनाथ कनकी, अंबिका गादास, शारदा गुंडेटी, सविता गादास आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने माननीय पोलीस आयुक्त कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलेले आहे आणि पोलीस उपायुक्त माननीय अजित बोराडे साहेब, शहर वाहतूक पोलीस इन्चार्ज उपायुक्त साहेब आहेत, यांना आम्ही भेटून राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने निवेदन सादर केलेले आहे. निवेदन काय, अचानकपणे दोन मिनिटासाठी बायकोला विडी कारखान्यात सोडण्यासाठी किंवा आईला यंत्रमाग कारखान्यात सोडण्यासाठी जात येत असतात. अचानकपणे ते कागदपत्र ते आपल्या जवळ बाळगू शकत नाही. सत्य परिस्थिती पोलीस लोकांना सांग ट्रॅफिक पोलीस लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतात, पण ते उलट धमकावतात, हत्या भयभीत होतात, कायद्याचे हे दाखवतात. वास्तविक पाहता आम्हाला आम्हाला साहेबसुद्धा सांगितलं की कागदपत्र नसेल तरी त्यांना साहेबा पोलिसांना विनंती करा, पंधरा दिवस त्यांना मुदत आहे. पंधरा दिवसाच्या आत कागदपत्र तुम्ही ज्या ठिकाणी आणून दाखवा म्हणलं तर त्या ठिकाणी आणून दाखवू शकता. प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न करावा असे आम्ही साहेबांना विनंती केले. साहेबसुद्धा याविषयी लक्ष घालून मदत करण्याचे आश्वासन दिलेले आहे. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.